नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री लक्ष विनायक मंदिर, वेरूळ, जिल्हा संभाजीनगर येथील 21 गणेशपीठापैकी 17वे गणेशपीठ याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. भारत वर्षातील प्रमुख 21 गणेश क्षेत्र पीठ. अनुक्रमांक श्री गणेश क्षेत्र स्थापना, गाव, जिल्हा, प्रांत, राज्य. 1. श्री भूस्वानंद मोरेश्वर पंचदेव, मोरगाव, पुणे, महाराष्ट्र. 2. श्री धुंडीराज काशीनाथ श्रीशंकर, काशी, उत्तर प्रदेश. 3. ओंकार गणेश ओंकारसह चतुर्वेद, प्रयागराज, उत्तर प्रदेश. 4. श्री चिंतामणी देवेंद्र, कळंब, यवतमाळ, महाराष्ट्र. श्री शमी विघ्नेश वामन, आदासा, नागपूर, महाराष्ट्र. 6. श्री बल्लाळ विनायक भक्तराज बल्लाळ, पल्लीपूर, शादीपल्ली, सिंधू प्रांत. 7. श्री मंगलमूर्ती भूमिपुत्र मंगलभौम, पारिनेर, उज्जैनजवळ, मध्य प्रदेश. 8. श्री भालचंद्र गणेश चंद्र गंगा मसले, परभणी, महाराष्ट्र. 9. श्री विज्ञान गणेश अत्रिकुमार दत्तात्रय, राक्षसभुवन, जालना, महाराष्ट्र. 10. श्री चिंतामणी धर गणेश ब्रह्मदेव, थेऊर, पुणे, महाराष्ट्र. 11. श्री विष्णुवरद आदिनारायण महाविष्णू, सिद्धटेक, अहमदनगर, महाराष्ट्र. 12. श्री त्रिपुरा अरिवरद श्री शंकर, रांजणगाव, पुणे, महाराष्ट्र. 13. श्री विघ्नराज ब्रह्मा विष्णू शिवादिदेव, विजयपूर, आंध्र प्रदेश. 14. श्री विनायक भक्तराज कश्यप, काश्याश्रम, काशीजवळ, उत्तर प्रदेश. 15. त्रिपुरवरद त्रिपुरासुर, गणेशपुरम, पश्चिम बंगाल. 16. श्री गिरिजावरद देवी पार्वती, लेण्याद्री, पुणे, महाराष्ट्र. 17. श्री लक्षविनायक शिवकुमार स्कंद, वेरूळ, औरंगाबाद, महाराष्ट्र.
18. श्री प्रवाल गणेश कार्तवीर्य सहस्रार्जुन पद्मालय, जळगाव, महाराष्ट्र. 19. श्री आशापूरक यमधर्म, नामलगाव, बीड, महाराष्ट्र. 20. श्री गजानन राजसदूत सर्व देवानी व वरेण्य राजानी, राजूर, जालना, महाराष्ट्र. 21. श्री सुधा गणेश श्वेतविघ्नेश देवानी व दानवानी, श्री कुंभकोणास, तामिळनाडू. अशी श्री भारतवर्षामध्ये प्रमुख 21 गणेश क्षेत्र म्हणजेच पीठे आहेत. या 21 गणेश क्षेत्रापैकी 17वे गणेशपीठ म्हणजे श्री लक्ष विनायक मंदिर, वेरूळ, जिल्हा संभाजीनगर. श्री लक्ष विनायक क्षेत्र वेरूळ. वेरूळ म्हटले की डोळ्यासमोर येतात त्या चार नांद्री पर्वताच्या पोटात खोदलेल्या, जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेल्या नितांत सुंदर कोरीव लेणी आणि त्यातल्या त्यात कैलास लेणे हे तर केवळ एकमेवाद्वितीय. लयन स्थापत्यकलेचा तो सर्वोच्च आविष्कार आहे असेच म्हटले पाहिजे. आधी कळस मग पाया या न्यायाने वरून खालपर्यंत खोदलेल्या या शिल्पकृतीला जगात तोड नाही. स्थापत्याचे असे शास्त्र आणि तंत्र याच भूमीवर विकसित झाले होते याचा निश्चितच आपल्याला अभिमान वाटतो. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले श्री घृष्णेश्वर हे सुद्धा वेरूळलाच आहे. छत्रपती शिवरायांचे भोसले घराणे याच वेरूळचे पाटील होते आणि घृष्णेश्वराचे अनन्य भक्त होते. हे सगळे वैभव वेरूळला आहेच, परंतु त्याचबरोबर एक सुंदर गणेशस्थानसुद्धा येथे आहे. त्याचे नाव आहे लक्ष विनायक. अर्थातच आडवाटेवरच असल्यामुळे अनेक मंडळींना त्याची माहिती नसते. श्री गणेशाची मूर्ती भव्य असून डाव्या सोंडेची आणि उजवी मांडी वर करून बसलेल्या स्थितीतली आहे. या स्थानाशी साहजिकच एक सुंदर दंतकथा निगडीत असणारच. त्यानुसार या गणेशाची स्थापना शिवपुत्र कार्तिकेयाने केल्याचे सांगितले जाते. त्याची पौराणिक कथा अशी की जेव्हा तारकासुराचे व कार्तिकेयाचे युद्ध सुरू झाले तेव्हा पराक्रमाची शर्थ करून देखील कार्तिकेयाला तारकासुराचा वध करता येईना. तेव्हा भगवान शंकराच्या उपदेशावरून त्याने विघ्नराज गणपतीची या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली. गणेश प्रसन्न झाला आणि त्याच्या कृपेमुळे कार्तिकेयाला तारकासुराचा वध करणे शक्य झाले. कार्तिकेयाने म्हणजेच स्कंदाने स्थापन केलेला गणेश तो हाच लक्षविनायक होय. या कथेवरूनच इथल्या स्थानाला प्राचीन काळी स्कंद वरद ऐलापूर असे नाव पडले असावे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. श्री लक्षविनायक गणपती मंदिर, श्री क्षेत्र वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद म्हणजेच आत्ताचे संभाजीनगर. भारतातील स्वयंभू 21 गणेश क्षेत्रांपैकी हे 17वे पीठ होय. श्री गजानन प्रभूने वेगवेगळ्या प्रसंगी युगायुगामध्ये भक्तांच्या संरक्षणासाठी, अधर्मनाशासाठी देवादिकांच्या व असंख्य भक्तांच्या प्रार्थनेवरून अनेक अवतार घेतले. त्यावेळी सर्वांच्या प्रार्थनेवरून त्या त्या क्षेत्री वास केला. त्यामुळे ही परम गणेश क्षेत्र निर्माण झाली. अशी सहस्रावधी गणेश क्षेत्रे या पृथ्वीतलावर असून त्यात अत्यंत महत्त्वाची अशी 21 गणेश क्षेत्र आहेत. त्यामध्ये स्कंदस्थापित श्री लक्षविनायक क्षेत्र प्रसिद्ध आहे. त्रेतायुगात तारकासुर दैत्याचा नाश करण्याकरिता कार्तिक स्वामी यांनी भगवान शंकराच्या आज्ञेनुसार श्री गणेशाचे तप अनुष्ठान या ठिकाणी केले. देवादिकांना व ऋषीमुनींनाही सहसा अलक्ष्य असलेल्या गणराज प्रभूंनी प्रत्यक्ष लक्ष होऊन दिव्य सगुण रूपात दर्शन दिले. श्रीखंड वरद लक्षविनायक प्रभू त्याने पूजिलेल्या मूर्तीमध्ये अंतर्हित झाले. पुढे यथाकाली श्री गणेश वरप्रसादाने महाबलवान व सर्व विजयी झालेल्या त्या मयूरध्वज स्कंदाने तारकासुराचा नाश केला.
येथे कोण्या काळी ऐल नावाचा एक राजा होऊन गेला. तो महागणपत श्री गार्ग्य महर्षीचा शिष्य असून गणेशाचा फार मोठा भक्त होता. त्याने आपल्या राजधानीचे ठिकाण सदर क्षेत्रीच केल्यामुळे त्याच्या नावाने म्हणजेच ऐलापूर या नावानेच हे क्षेत्र पुराणात प्रसिद्ध झाले. हल्ली वेरूळ या नावाने हे क्षेत्र ओळखले जाते. स्थापित मूर्ती उत्तराभिमुख असून संपूर्ण मातीची माल्याची आहे. डावी सोंड आहे. तसेच सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत मूर्तीवर उजेड राहील अशी व्यवस्था केलेली आहे. हे येथील वैशिष्ट्य आहे.